सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या बाविसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी Kolhapur आत पार पडली. सव्वीसपैकी पंचवीस बालनाट्य Kolhapur केंद्रावर सादर झाली. विशेष बाब म्हणजे यंदाच्या स्पर्धेत सर्वाधिक बारा संघ ग्रामीण भागातील होते. Kolhapur आत महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी पार पडली. गायन समाज देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात पाच जानेवारीपासून स्पर्धेला सुरुवात झाली होती. या फेरीत सव्वीसपैकी पंचवीस बालनाट्य सादर झाली. त्यामध्ये पर्यावरण, कौटुंबिक, ऐतिहासिक आणि सामाजिक विषमता या विषयावरील नाट्य बालकलाकारांनी उत्तमरित्या साकारली. या स्पर्धेत सर्वाधिक बारा संघ ग्रामीण भागातील होते. त्यामध्ये चंदगडच्या मुलांनी सादर केलेलं बालनाट्य लक्षवेधी ठरलं. त्याचप्रमाणे पेठ वडगावचं आदर्श गुरुकुल विद्यालय, ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल आणि गुरुकुल प्राथमिक विद्यालय, तसंच जयसिंगपूरची नाट्यशुभांगी, वारणानगरची प्रज्ञान कला अकादमी, पोर्ले कन्या विद्या मंदिर, आजऱ्याचं पंडित दीनदयाल विद्यालय आणि एरंडोल हायस्कूल, गडहिंग्लज कला अकादमी आणि हलकर्णीच्या साई नाट्यधारा मंडळ या संघांचा समावेश होता. तर शहरात अलंकार कला अकादमी, अभिरुची संस्था आणि स्पर्श फाउंडेशन या तीनच संस्थांनी बालनाट्य सादर केली. तसंच सिंधुदुर्गातील पाच आणि रत्नागिरीच्या पाच संस्थांनी बालनाट्य सादर केली. आता उर्वरित चोवीस नाटकं सांगली केंद्रावर सादर होणार असून Kolhapur आणि सांगली विभागातील एकूण एकोणपन्नास नाटकांमधून पहिली तीन बालनाट्य निवडली जाणार आहेत.